वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. बालाजीरावांचं नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, Bindass Housewife YouTube channel तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे वड सावित्री पौर्णिमा. मी निघाली हो का वड सावित्रीला. सगळी तयारी ऑलमोस्ट केली आहे, सगळी तयारी करून झाली. जरा उशीर झाला पण ठीक आहे. म्हणलं जरा तयार व्हायला पण जरा गडबड झाली थोडीशी, पण it's okay. उशीर झालेला आहे हो का. तर निघाली मी आता. तर माझ्या चॅनलसाठी एक लाईक, शेअर, सबस्क्राईब. तुम्ही सगळेजण वड सावित्री पौर्णिमा करत असाल ना, तुम्ही सगळ्यांनी पण स्टेटस ठेवा, फोटो ठेवा, मी बघते. आणि माझा सुद्धा ब्लॉग बघा की आज माझी काय धडपड होणार आहे काय मला काहीच माहिती नाही. आता आवरून तर निघाले. तर पटकन आपल्या चॅनलसाठी एक लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला पुढचं दाखवते मी तुम्हाला. उशीर झालाय, कोण कोण आहे नाही मला काहीच माहिती नाही, कारण खूप उशीर झालाय मला. घरी जरा प्रॉब्लेम झाला होता थोडंसं आमच्या टीव्हीचा, म्हणून मी जाऊन तिकडं बोलून आले. त्याच्यामुळे मला उशीर झाला, खूप उशीर झाला. चला तर निघाले, चला तुम्ही पण. तर फायनली आले मी वडसावित्री पूजा करायला. आता वडाची पूजा करायला आले. इथं कोणच नाही, एकच त्या समोरच्या ताई दिसल्या, त्या पण मला ओळखीच्या नाहीत. आता जस्ट ओळख होईल आता त्यांची. तर सगळेजण पूजा करून गेलेत. तर मला सांगते तुम्हाला मी, 4:30 वाजलेत मला यायला. मग एवढे 4 वाजेपर्यंत पण माझं बी घरचे प्रॉब्लेम होते, घरचं बघावं लागते सगळं. हे नाही गेले गुरुजी पप्पा. मग नंतर मी आले, आता वडाची पूजा करते. हे बघा, झालं पाणी बिणी घालून झालं वडाला, करते पूजा. घरातला जो आंबा होता अर्धा कच्चा पिकलेला होता तोच घेऊन आलाय. घरातलं जे साहित्य होतं ते सगळं आणले मी. शेवटी कसं आहे सांगू का तुम्हाला, भाव महत्त्वाचा आहे. मनी नाही भाव देवा मला पाव म्हणलं तर कसं जमल सांगा तुम्ही. हां, मग भाव महत्त्वाचा आहे. चला पूजेची तयारी झाली आहे, पूजा करायच लागली मी. हे व्रत सावित्रीनं सत्यवानासाठी केलं होतं, म्हणून तेव्हापासून हे वडाचं व्रत चालू आहे. अशी आख्यायिका आहे आपल्या इथं जुन्या पोथी पुराणामध्ये, कथेमध्ये. म्हणून आपल्या इथल्या सगळ्या बायका, महाराष्ट्रातल्या सगळ्या बायका ह्या वडसावित्री पौर्णिमेला ही वडाची पूजा करतात. दिवसभर उपवास करून वडाची पूजा करून मग उपवास सोडतात. आमच्या गावाकडं तर पुरणपोळ्याचा नैवेद्य असते. पुरणपोळ्या करायचं, घरातलं आवरायचं, सगळं आवरून मग जायचं वडाला. पण छान वाटतं त्या दिवशी, सगळ्या सुहासिनी तयार होऊन येतात, सगळ्याला बघायला एक वेगळीच मजा असते. नवीन नवरे असतात त्यांचं तर वेगळंच असते काहीतरी, की तुझा मेकअप कसा झाला, माझा कसा झाला, तू कशी दिसते, मी कशी दिसते, सगळं हेच चाललेलं असते तिथं सगळंच. पण आज मला काही हा अनुभव तेवढा आला नाही, कारण आम्ही दोघीच होतो. पण मी छान मन लावून पूजा केली आणि शांत वातावरण होतं, रिलॅक्स, कोणच नव्हतं, गडबड गोंधळ काहीच नव्हता. म्हणून छान पूजा झाली माझी, निवांत पूजा झाली. काही गडबड नाही, कोण काही म्हणणार नाही, उठा उठा ठेवा काय असं काहीच बोलणार नाही. इथं एकच थोडासा प्रॉब्लेम आहे की हे वड आहे ते भिंतीला चिटकून आहे, त्याच्यामुळं का पूर्ण फेरी मारता येत नाही. पण जी धागा आहे ना ते पाठीमागून असं घ्यायचा आणि मग ओढून घ्यायचा. आता बघा ही ताई कसं करायला लागले, तसंच आता मी पण करते, तुम्ही बघा आता.
तर झाली वडसावित्रीची पूजा. हे वटसावित्री माते, मला एकच मागणं आहे असं की माझ्या नवऱ्याला धन संपदा, आयुष्य, ऐशो आराम, सुख शांती सगळं लाभू दे. पैसा अडका भरपूर दे माझ्या नवऱ्याला. मी त्यांच्याकडून कसं घ्यायचं ती माझं मी बघत असते. तू फक्त वटसावित्री माता नवऱ्याला माझ्या भरभरून पैसा दे, सुख शांती समृद्धी दे, माझ्या घराला सुखी ठेव. माझ्या जेवढ्या भगिनी आहेत त्यांनी जेवढ्यांनी वडसावित्रीचं पौर्णिमेचं व्रत केलं त्यांना सगळ्याला सुद्धा सुखी कर, सगळ्यांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व कर वटसावित्री माता. माझं एवढंच मागणं आहे. तर झालं माझं, आता मी चालले हो का. तर गुंडाळायला लागले दोरा आता. तर तिकडून गुंडाळायचं, परत तिकडून घ्यायचं काढून, हे हो का असं चाललेत. त्याच्यामुळे जास्त नाही फेऱ्या मारता येत. माझं मनात आहे की आता मी 11च फेऱ्या मारते, 11-12च गुंडाळते आता. तर गुंडाळायला लागलो. एकदा वडाला गुंडाळले की मग वर्षभर नवऱ्याला पण गुंडाळू शकतेच असंही मला वाटतं. म्हणजे सगळ्यांनाच वाटतं, मलाच नाही, बरोबर आहे का नाही? तर माझा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलसाठी एक लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन करा तुम्ही सगळ्यांनी. चला, व्ह्यूज भरपूर आहेत पण लाईक करत नाही. जर तुम्ही लाईक केलं तर माझं चॅनल पुढं सरकल. तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग बघायला मिळतील, नवीन नवीन देवस्थानं, वेगवेगळे सण त्योहार हे ते. तर जय वटसावित्री माता, सगळ्यांना सुखीच ठेव. तर वडाला गेल्यास सुवासनीला हळदी कुंकू द्यायची प्रथा आहे. तर इथं आहे त्यांना मी हळदी कुंकू द्यायला लागलो. आम्ही दोघी हळदी कुंकू एकमेकाला देऊन सुवासनीचं वाण देतो आता. तर तुम्ही सगळ्यांनी सुद्धा असंच वडाची पूजा केला असाल ना मस्त. तर तुमच्या सगळ्यांना वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. असंच खुश राहा, हसत राहा आणि दरवर्षी अशीच पूजा करत राहा. पूजेला उशीर झालाच आहे, तर माझा बी उपवास आहे. आता मला एवढी भूक लागली तुम्हाला काय सांगू, लई म्हणजे लई भूक लागली आहे मला. सकाळपासून काही काही खाल्ले नाही मी. आणि आज दगदग बी लई झाली, पुरणाचा स्वयंपाक, परत आमच्या टीव्हीला प्रॉब्लेम झाला म्हणून तिथं विजय सेल्सला जाऊन कंप्लेंट टाकून आले. परत ते टेक्निशियनला बोलवलं, त्याने येऊन चेक केला. त्याच्यामुळं मला वड जायला किती उशीर झाला. पण हे पण प्रॉब्लेम घरातले सॉल्व करणं महत्त्वाचं आहे, म्हणून आधी त्याला मी इम्पॉर्टन्स दिले, ते प्रॉब्लेम सॉल्व केले. मग नंतर म्हणलं चला वडाला जाऊया, म्हणून वडाला आले. आता वडाची पूजा पण करून झाले. आता उशीर झाला आहे पण ठीक आहे, it's okay, उशीर तर उशीर. चला पूजा करून आता घरी जाऊन उपवास सोडायचाच आहे. तुम्ही सगळ्यांनी सोडलाच असाल उपवास. आता आता मी जाणार आहे, मस्त पुरणपोळ्याचा बेत केला आहे, मस्त जाऊन पुरणपोळीवर ताव मारणार आहे आता जबरदस्त एकदम. पुरणपोळी म्हणलं की भरून स्वयंपाक वाटतंय, नैवेद्याला पण बरं पडतंय. पुरणपोळीचा स्वयंपाक केलं की खूप छान वाटते सगळंच. आम्ही दोघी मिळून फुगडी खेळवते. ताईंना लईच मन होतं फुगडी खेळायचं, म्हणलं चला मला इथे फुगडी, मी तर त्याच्यामध्ये ट्रेंडच आहे फुगडीमध्ये, पहिलेच तुम्हाला माहिती आहे, बरेचदा फुगडीचा व्हिडिओ टाकलो मी. म्हणून आम्ही दोघी जरा फुगडी खेळलो, म्हणून जरा छान वाटलं एन्जॉय. गावाकडं बायका भुलई खेळतात, काय काय खेळतात, पण ठीक आहे. तर माझ्या चॅनलसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन.